नमस्कार, मी भूजल शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील मी आज चिखली तालुक्यातील चिखली इथे प्रॉपर प्लॉटचा पॉईंटवर आपण एक बोरवेलचा पॉईंट बघण्यासाठी आलो होतो. आता हा एक प्लॉट पॉईंट आहे, कारण आता पावसाळा आहे आणि सोयाबीन शेंगा लागलेल्या आहेत, त्याच्यामुळं शेतातली काही पॉईंट होत नाहीत. आता हे बघा, आता आपण चेक करत आहे या प्लॉटवर आपल्याला पाणी पाहायचं आहे, पण जेमतेम हा जो एरिया आहे तर ह्या एरियात लवकरच पाणी लागतं, त्याच्यामुळे इथं काही असं टेन्शन घ्यायचं हे नाही. पण तरी पण थोडं नरम लागतं या भागात. नरम लागल्याच्यानं काय होतं, वाळू जास्त लागते आणि वाळू लागल्याच्यानं बोर होत नाही. त्याच्यामुळं आपल्याला फक्त इथं एवढंच चेक करायचं आहे की ज्या भागात वाळू लागणार नाही त्याच भागात आपल्याला शक्यतो पॉईंट काढायचा आहे. आणि हा जो भाग आहे पाण्यासाठी एक नंबर आहे, म्हणजे बेस्ट एरिया आहे पाण्यासाठी. पण एखाद्या वेळेस काय होतं मित्रांनो, या भागात वाळूचं प्रमाण जास्त लागतं, तर वाळू लागल्यानंतर काय होतं, ते बोर सक्सेस होत नाहीत, म्हणजे तो गाळून जातो घेतल्यानंतर. पाणी लागताना लागतं पण बोर चालत नाही, मोटर बसत नाही तिच्यात, तो गाळून जातो लगेच. त्याच्यामुळं फक्त आपल्याला एवढंच चेक करायचं आहे की ह्या भागातला जो बी आपल्याला इथं पॉईंट काढायचा आहे तर तो वाळूत निघाला नाही पाहिजे, अशा हिशोबानं, म्हणजे आपल्याला कडकच्या हिशोबानं पॉईंट काढायचा आहे आणि पाणीही चांगलं लागलं पाहिजे, अशाच हिशोबानं आपण आता हा एक पॉईंट चेक करत आहे. सुरुवातीला आपण पूर्व पश्चिम हा जो पॉईंट चेक केला, आता उत्तर दक्षिण आपण एक पॉईंट चेक करू. त्याच्यानंतर या दोघांचं जिथं चांगलं, म्हणजे जिथं चांगलं पाण्याचा हे राहील तिथं आपण त्यांना एक स्पॉट काढू. आता हा जो पॉईंट आहे हा उत्तर दक्षिणचा आणि पहिला जो काढा आपण पूर्व पश्चिमचा, असे दोन झऱ्याचं इथं संगम होईल. त्याच्यानंतर क्रॉसिंगला किती झरे बसतात ते बघणार आहे आपण. बघा आता हे एक झरा लागलेला आहे आपल्याला, हा आपला कन्फर्म झालेला आहे. आता हा जो आपण दुसरा पकडला त्याच्या जोडीनं आपण पुढचं ते थोडंसं गॅलरी आहे त्यांची राहिली, पायाची ती पाईप वगैरे पडली आहे तिथं, तेवढं पाहून घेऊ. त्याच्यानंतर मग बाकीचं आपण पुढचं इकडचं अलीकडच्या एरियात त्यांना जिथं योग्य वाटेल तिथं आपण त्यांना एक पॉईंट देऊ. तसंही पाण्याचा एरिया असल्यामुळे तर काही एवढं हे नाही, फक्त आपल्याला तिथं वाळू लागली नाही पाहिजेत एवढंच आपला उद्देश आहे. त्याच्यामुळं आपण एवढं बारकाई नाही पूर्ण चेक करतोय. आता तुम्ही बघू शकता, आता आपण तिकडचं ते बघितलं, पण परत एकदा आपण थोडं चेक करू. हां, हा एक इथं झरा लागलेला आहे आपल्याला. आता हा जो आहे हा उत्तर दक्षिणचा एक झरा आहे, त्याच्यानंतर एक पूर्व पश्चिमचा आपल्याला लागलेला आहे. आपण आता काय करणार आहे, पूर्ण यांच्या प्लॉटमध्ये जेवढे बी उत्तर दक्षिण आणि पूर्व पश्चिमचे झरे लागतील त्यांचे आपण चेक करू. त्याच्यानंतर जो बेस्ट वाटेल त्याच्यावर आपण त्यांचा संगम होईल दोघांचा, असा जागा त्यांची निवडू आणि त्याच्यानंतर त्यांना आपण पूजा वगैरे करून घेऊ तिथं बोरची. कारण हा जो बोर आहे हा लगेच होणार आहे, तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघू शकता तुम्ही. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर नाही चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून आपले चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील आणि 2 महिन्यानंतर आपले भरपूर व्हिडिओ पडतील, तुम्हाला भरपूर माहिती दिल्या जातील. प्रत्येक ठिकाणच्या खोलीचाही अंदाज दिला जाईल, हा बी खोलीचा अंदाज तुम्हाला भेटून जाईल. शेवट आपण सांगितलेलंच आहे कसं काय वगैरे खोली किती लागेल काय लागेल ते तुम्हाला दिसूनच जाईल, त्याच्यामुळं तिथं काही एवढं हे नाही करायचं. इथं आता तुम्ही बघू शकता ह्या पॉईंटवर आपल्याला जेमतेम 3 इंचापर्यंत पाणी लागायचे चान्सेस आहेत किंवा 3पेक्षा जास्त लागू शकत, कारण हा पॉईंट जो आहे हा एरिया चांगला आहे पाण्यासाठी, त्याच्यामुळे इथं पाणी लागायचे चान्सेस आहे हे चांगले आहेत. आणि शेतकऱ्यांना जास्त खोल बी जायचं काम नाही, कारण 150-200 फुटाच्या आतला हा बोर बंद होईल. आता हा दुसरा पॉईंटचा टप्पा आहे, त्याच्यानंतर एक अलीकडचा एक टप्पा आहे. असं असं करून तुमचे पूर्ण पॉईंट होईल. धन्यवाद मित्रांनो. बघू शकता तुम्ही आता हे पुढं पूजा वगैरे करून चालू त्यांची.
काशी विश्वनाथ समर्थ महादेव गंगे काशी विश्वनाथ समर्थ. नमः पार्वतीपते हर हर महादेव. हर हर महादेव.
पॉईंट काढला जेमतेम हा जो एरिया आहे मित्रांनो, तर ह्या एरियात चांगलं पाणी लागतं आणि ह्या इथेही चांगलंच पाणी लागणार आहे. यांना सुरुवातीला 40 ते 55च्या मधात पहिला पॉईंट लागल, दुसरा 120 वर लागल आणि तिसरा 180 वर लागल. म्हणजे जेमतेम 200 फुटापर्यंत इथं 3 इंचीपर्यंत पाणी यांना लागायचे चान्सेस आहेत. तर यांना सुरुवातीला चिखलीचा असा काही भाग या की सुरुवातीला इकडं 40 वर जर पाणी लागलं तर 100 सव्वाशेच्या आतच बोर बंद होतो आणि तसं जर यांचं झालं तर हा पण पॉईंट 100 सव्वाशेवरच बंद होईल. जेमतेम याला 200 फुटापर्यंत मे महिन्यात सुद्धा पाणी कंटिन्यू चालेल असं पाणी लागल आणि यांचं म्हणजे हाय तोपर्यंतही भागल. पण कदाचित जर जास्त पाणी सुरुवातीला लागल्यानंतर यांना खाली जाता येणार नाही, कारण पाण्याचं प्रेशर जास्त झालं तर बोरची मशीन त्याच्यावर काम करणार नाही. धन्यवाद. बघू आता आपण याचा रिझल्ट लवकरच.
मट्टी लग गया कुछ लाल गुल पानी चला जाएगा, वो भी नहीं आता.
200 का डालेंगे ना? 200.
200 करने का? नहीं ना, वो मट्टी लगता ना नीचे, अभी कड़क है. हाँ, ये देखो पानी कैसा आ रहा.
200 तक जाएंगे नहीं क्या?
नहीं, वो भी वो तलगोट आ रहा.
काय?
चालू करून दे.
हम्म.
काय म्हणला?
यार. ओ, खतरनाक. अरे बन.